एकतीस डिसेंबर या वर्षाचा उतरता आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पंढरपुरामध्ये लाखो भाविक दाखल झालेले आहेत. आपण पाहतो सलग पाचवा ते सहावा दिवस आहे. सहा दिवस झाले विठ्ठल मंदिरातली गर्दी सरता सरत नाही. पंढरपुरामध्ये लाखो भाविक येत आहेत. लाखो भाविक दर्शनासाठी येऊन नवीन वर्षाचं स्वागत करत आहेत. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी जे आलेले लाखो भाविक आहेत ह्यांच्या दर्शनाची रांग साधारण पाच ते सहा किलोमीटर पंढरपुराच्या बाहेर गेलेली आहे. साधारण साधारण बारा तासाचा कालावधी विठ्ठलाच्या दर्शनासाठी लागत आहे. हे लाखो भाविक पंढरपुरात पाच ते सहा दिवसापासून पर्यटन स्थळाला न जाता विठ्ठलाच्या दर्शनाला पसंती करत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी विठ्ठलाचं दर्शन घेत आहेत. त्यांनी पंढरपुरामध्ये साधारण पाच ते सहा दिवसापासून केलेल्या गर्दीमुळे पंढरपूर पंढरपुरातील व्यापारी, लॉज, मठ सर्व फुल झालेले आहेत. साधारण प्रत्येक हॉटेलामध्ये गर्दी, प्रत्येक दुकानावरती भाविकांची गर्दी, खरेदी विक्री वाढलेली आहे. पंढरपुरातील व्यापारीही या गर्दीमुळे, नाताळ सुट्टीमुळे आणि वर्षाच्या शेवटच्या दिवसामुळे सुखावलेला आहे. आपण पाहतो की दर्शनाच्या बारीमध्ये प्रचंड गर्दी आहे. हीच ती रांग आहे की त्या रांगेसाठी बारा बारा तासाचा कालावधी लागत आहे विठ्ठलापर्यंत येण्यासाठी आणि बारा तासाचा कालावधी लागल्यानंतर बारा तासाच्या प्रक्रियेनंतर हे भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत आहेत, विठ्ठलाचं दर्शन घेत आहेत, नवीन वर्षाचं स्वागत करत आहेत. विठ्ठल मंदिरातून Jagdish Dange, news nine Marathi, Pandharpur.